स्वागत आहे तुमचं आमच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वाजले आहे सकाळचे दहा आणि आम्ही चाललो आहे डी मार्टला. आम्ही दोघंच चाललो आहे, सवीनचे पप्पा आणि मी. त्यांना दोघांना पण तिकडे घरी ठेवले, सानूला आणि सवीनला. लवकर जायचं होतं, ते अजून उठले नव्हते ना, मग त्यांना घरीच ठेवलं. स्टॉपला पण बस काय आली नाही, बस कॅन्सल झाली आहे. दोन बस होत्या जायला, त्या दोन्ही पण कॅन्सल झाल्या. सकाळ सकाळ ट्रॅफिक लागला बाबा. नव्हती, मग म्हटलं बॅग घेऊन जाऊया, डीमार्टला आलोच आहे तर. तशी डीमार्टची क्वालिटी चांगली असते बॅगची ना. मी त्याच्यात कमी बसणार सामान, तर पकडायला आहे म्हणून.
अकराशे रुपये.
हा मोठ्या भरपूर आहे सामान, एवढं सगळं टाकलं, फुल भरलं तर एक माणसाची हालत किती होईल घ्यायला.
हम्म?
झाली आहे खरेदी करून, आता आईस्क्रीम घेत आहे. चला आईस्क्रीम आली, खाऊ आणि जाऊ घरी.